आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या प्रचारार्थ मुरशदपूर आणि आष्टी शहरात सुमारे तीन तास प्रचार फेरी काढून संपूर्ण आष्टी शहर विनायकनगर आणि मुर्शदपूर शिट्टीच्या आवाजानं दनानून गेलं मतदारसंघातील शिरूर कडा धामणगाव पिंपळानंतर आष्टी मुरशदपूर भव्य प्रचार फेरी काढण्यात आली शिराळफाटा चौकातून लिमटाका गणपतीचं दर्शन घेऊन माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या प्रचार फेरीस प्रारंभ झाला माजी आमदार भीमराव धोंडे युवराज अभयराजे धोंडे आणि इतर कार्यकर्ते मतदार आणि व्यापाऱ्यांना भेटून चिन्हाला मतदान करण्याचं आवाहन करीत होते प्रचार रॅलीमध्ये माजी सभापती साहेबराव म्हस्के युवराज अभयराजे धोंडे माजी सरपंच संतोष चव्हाण अॅडव्होक रत्नदीप निकाळजे महाराष्ट्र केसरी सईद चौस विठ्ठलराव बनसोडे आदेश निमोणकर नगरसेवक असलम बेग आस्ताक्षेख चेअरमन अरुण सायकड बाबूराव कदम यांच्यासह अनेक प्रमुख कार्यकर्ते आणि युवक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते व्यापारी आणि ग्रामस्थांनी ठिकठिकाणी माजी आमदार भीमराव धोंडे यांचे फेटा बांधून स्वागत करण्यात आलं रेणुका मातेचं मंदिर ट्रस्टच्या वतीनंही स्वागत करण्यात आले आष्टी आणि मुर्शदपूर विकासासाठी मला विधीमंडळात पाठवणं गरजेचं आहे सर्वत्र शिट्टीचाच आवाज घुमत आहे असं उमेदवार माजी आमदार भीमराव धोंडे यांनी सांगितलं लाईक करा सबस्क्राईब करा ವ ಬೇಲ ಆಯ್ಕೆ ದಾಬಾಯ ವಿರೂ ನಾ